बघा, एक रक्कम चक्रवाढ व्याजाने 6 वर्षात दुप्पट होते तर तीच रक्कम 8पट किती वर्षात होईल असा प्रश्न. प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो लक्ष द्या. इथं लिहा वर्ष आणि इथं लिहा पट. लक्षात घ्या, एक रक्कम 6 वर्षात दुप्पट होते. प्रश्न विचारला की तीच रक्कम 8पट होण्यासाठी किती वर्ष लागतील असा प्रश्न. तीच रक्कम 8पट होण्यासाठी किती वर्ष लागतील किंवा तीच रक्कम 8पट किती वर्षात होईल. इथं या 2 आणि 8चा विचार करा. 2चा तिसरा घात म्हणजे हे 8, लक्षात घ्या. 2चा तिसरा घात म्हणजे हे 8, म्हणून या 3चा गुणाकार या 6 सोबत फक्त करायचा. जसं की 6 आणि गुणीला 3 बराबर येणार उत्तर 18 वर्ष. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. या साध्या आणि सोप्या क्लुप्तीचा अवलंब करत अशा पद्धतीच्या उत्तरापरत पावलं टाकायचं. ओके. एक रक्कम चक्रवाढ व्याजाने 6 वर्षात दुप्पट होते तर तीच रक्कम 8 पट किती वर्षात होईल? 18 वर्षात. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट ही माझी प्लेलिस्ट, तसेच चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.